कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण एसटी महामंडळाने 4300 जादा बसेस सोडण्याचा विचार केला आहे. असे करा ऑनलाईन तिकीट बुक. यंदाच्या वर्षी 17 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणरायाचे आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एसटी महामंडळ सज्ज झाले आहे. मुंबईतील कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळाने यंदा 2 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर दरम्यान 4300 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100% सवलत, ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना 50% तिकीट दरात सवलत दिली जात आहे. 2 सप्टेंबरपासून प्रमुख बस स्थानकातून जादा बसेस सुटणार आहेत. 2 सप्टेंबरपासून मुंबई, ठाणे, पालघर या विभागातील प्रमुख बस स्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहे. गतवर्षी 3500 बसेस सोडण्यात आल्या होत्या. यंदा मागणी वाढल्याने त्यामध्ये 800 बसेसची वाढ करण्यात आली आहे. गणपती उत्सव म्हणजे कोकण चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. किंबहुना गणपती बाप्पा कोकणाची चाकरमानी व एसटी यांचे एक अतूट नाते आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी एसटी धावत असते. कसे कराल एसटी बसचे आरक्षण? यंदा सुमारे 4300 जादा बसेस गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील. सदर बसेस आरक्षणासाठी npublic.msrtcors.com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून सदर बसेसचे आरक्षण बसस्थानकावर किंवा महामंडळाच्या MSRTC bus reservation ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या एसटी बस स्टँडवरती माहिती घ्यावी. धन्यवाद.